माझा आवाज बसलाय, आवाज बसलाय नका.
कोणता पक्ष नाही ना आपल्याला?
कोणता
पक्ष नाही ना आपल्याला कोणता?
नाही. बर,
कोण येईल निवडून?
संतोष दादा चव्हाण.
आणि गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव सोमतवाडी, जवळ आहे इथं,
सोमतवाडीचे का तुम्ही? हा काय इथं आहे किल्ल्याच्या पायथ्याशी.
आश्रमशाळेच्या पाठीमागे.
कोणाची ताकद इथं?
तिथं संतोष दादाची आहे.
दोन नंबर कोणाला मतं होतील?
बर भरघोस मताने निवडून येणार आमच्या गावामध्ये, ऐंशी टक्के मतदान होणार संतोष दादा.
तुमची आणि संतोष चव्हाणाची ओळख कशी काय? पाहुणेत काय?
ओळख म्हणजे अहो दादा तो माणूस म्हणून मी आलो इथं. संतोष दादा कामाचा माणूस आहे, नवीन नेतृत्व, नवीन तडफदार माणूस आहे.
तुमचं नाते संबंध काही नाही, मग ओळख कशी झाली?
काय नाही ओळख म्हणजे ब- ब- आमच्या गावात आले म्हणून ओळख झाली.
हा, मग काय तुम्हाला आवडलं काय त्यांच्यात?
मग त्यांच्यात काम करण्याची पद्धत आणि तडफदार. कुलस्वामीत काम चांगलं आहे. कुलस्वामी खंडेराय मंदिरामध्ये पण चांगलं काम केलंय. जे लबाड लुबाड होते का पळून लावले ते संतोष दादांनी, या काही नाही ठेवलं तिथं.
काय बोलता ते आवडलं काय तुम्हाला ते काम?
मग आता परवा गावाला पाणी नाही, संतोष दादांनी बोर घेतला, तीन इंची पाणी लागलं
कुठं ते?
ओढच गावामध्ये.
बर, अरे वा, चांगलं आहे मग.
मग हा एक नंबर माणूस आहे.
गुलाब पारखे येतं? गुलाब पारखे
अरे ते जुन्यांना जुन्यांना काय करता ते अतुल बेनके गेले होते, पण तिथून परत इकडे आले.
का आले का?
परत काल काल त्यांची युती झाली.
नाही, अतुल बेनकेकडे कशाला गेले असतील?
काय म्हणले बुवा तिकडे आजी आजी दादा तिकीट देणार म्हणून गेले होते. ऐकाय आपलं शिक्षण सातवी आहे, सातवी.
बर, मग तुमचा बरोबर अभ्यास आहे, कोण कुठे जाते कोण कुठे येते.
हा पहिल्यापासून कमी शिकलेल्या लोकांनाच हे डोकं आहे.
ते म्हणतात गुलाब पारखे
कोण आईच्या पोटातून शिकून आले काय? मी पण आहे ना. मला जर आमदारांनी सपोर्ट दिला ना, मी सुद्धा विकास करू शकतो. तुमची तयारी आहे का? करा मला आमदार, माझी तयारी आहे.
उभे राहा, माझं मत तुम्हाला.
तुम्ही मला मत द्या, पण जर आमदाराने मला सपोर्ट केला मी काम करू शकतो का नाही?
मग आमदारांनी सपोर्ट करायचा आणि तुम्हाला आमदार बनवायचं.
मग ऐका, आज शरद दादा संतोष दादाच्या बरोबर आहे, काहीच कमी पडणार नाही. दो दोन चाक आहे, दोन जिल्हा परिषदचं चाक आहे ना आमदारकीचं चाक आहे.
बर,
मग
आशाताई बुचके माहिती आहे का?
आहे, पण आता लई लई येळा झालं, लई येळा झालं बाबा.
लय वेळा झालं द्यायला काय हरकत आहे एकदा.
कोणाला किती वेळा द्यायचं? अहो त्या आशाताईच्या गावामध्ये आमची सासूबाई आहे, ती आमदारकीला उभी होती.
बर,
आम्हाला आमच्या भावानं म्हणली एवढ्या वेळेला आशाताईला मतदान करा. तर हा ठीक आहे, मानलं आम्ही, मत दिलं, काय झालं? नाही झाले आमदार. अहो आमच्या गावात गेल्या वर्षी आमदार केला, वर कुकर वाटले होते, लोकांनी घेतले नाही.
का नाही घेतले? घ्यायचे ना.
काय माहिती आता, काही काही लोक निष्ठावंत असतात, स्वतःच्या पैशातले वडापाव खाऊन झेंडे झेंडे नाचवतात, ते असे पाकिट नाही घेत.
हा, ग- ते कुकरचा काय फायदा झाला नाही.
जर फायदा झाला असता निवडून आले असते ना. आणि शिवाय अतुल दादानी तीन हजार तीनशे कोटी तालुक्यासाठी आणलेत. किती गाव आहेत तालुक्यात?
मोकार गाव आहेत,
मोकर माहिती किती?
एकशे अठ्ठेचाळीस ग्रामपंचायती आहेत,
हा बरोबर. मग तीन हजार तीनशे कोटी भागिले एक एकशे अठ्ठेचाळीस, मग तीन हजार तीनशेला एकशे अठ्ठेचाळीस नी भागा, एका गावाला किती कोटी जातात बघा.
एकशे अठ्ठेचाळीस ग्रामपंचायती.
एवढ्याच काम आहे का?
ते गेले कुठं पैसे?
ते अजित दादाला माहिती आणि अतुल दादाला माहिती,
सांगणार नाही का ते?
काय माहिती आता.
मग काय संतोष चव्हाण तसं नाही करणार आहे कशावरून? ते उद्या तसंच करतील निवडून आले.
खरोखर इथं अर्धी लोक माणूस बघून आले.
हा,
इथं जे लोक आहेत ना, माणूस बघून आले ते.
माणूस बघून.
हा एक नंबर माणूसच तसा आहे.
सोमतवाडीतून किती टक्के मतदान होईल?
ऐंशी टक्के.
वा, तुमचं नाव सांगा, नाव.
धन्यवाद. माझं नाव वसंत बजाबा चतुर, मुक्काम पोस्ट सोमतवाडी, तालुका जुन्नर.
धन्यवाद. आता बाकीचे लोक भेटायला येतील तुम्हाला, बाकीचे लोक भेटायला येतील.
येऊ द्या ना, मला माहिती आहे, मी पाहतो तुमचं युट्यूबवर सगळं पाहतो.
सगळं बघता का? म्हणतील आता आम्हाला.
फार
<laughs> बरं ठीक आहे, काय हरकत नाही, ते जाऊ दे आता. चला धन्यवाद, तुमच्याशी बोल बोलून आनंद वाटला बाबा.
चालू.
वय किती वय?
माझं बासष्ट वय आहे, तरी मग आवाज खणक्या नाही म्हणून लफडा आहे, नाही तर ते जाऊ दे.
चला छान. ते काय आले तिकडे, ते भोंगे लावले ना.
माझ्या घशात आवाज जर चांगला असता ना तर आवाज पावर म्हण पाहिजे.
तुमचा आवाज आला का मला फोन करा, खणखणीत बाईट घेऊ.
धन्यवाद.
चालतंय, ओके.